संधी साधू उमेदवाराची घुसखोरी खपवून घेतल्या जाणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार कार्यकर्त्यांचा एल्गार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाच्या संकटसमयी जे तीन नेते पुढे आले होते त्यामध्ये प्रामुख्याने ॲडव्होकेट आशिष देशमुख, माधवराव वैद्य, प्राध्यापक शिवाजी राठोड यांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचे वारे संपूर्ण राज्यामध्ये वाहू लागले व त्याचा प्रभाव pusad विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा दिसत असल्यामुळे पुसदमधील काही संधी साधू नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाकडे सप्टेंबर महिन्यामध्ये उमेदवारीची मागणी केली व त्याच दिवशी सभासत्वाचा फॉर्म सुद्धा भरला व उमेदवारीवर दावा सांगितला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातील निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड प्रमाणात रोष निर्माण झाला आहे. त्यामुळे ॲडव्होकेट आशिष देशमुख, माधवराव वैद्य आणि प्राध्यापक शिवाजी राठोड यांनी निष्ठावान कार्यकर्त्यांची बैठक बोलावून विचारविनिमय करून कार्यकर्त्यांनी काय भूमिका घ्यावी याबाबत विचारणा केली असता कार्यकर्त्यांनी ठामपणे सांगितले की जे सुरुवातीपासूनच शरदचंद्र पवार यांच्यासोबत होते त्या व्यतिरिक्त कोणाचीही उमेदवारी आम्ही मान्य करणार नाही. ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संधी साधू लोकांपासून पक्षाने सावध राहावे असे आवाहन निष्ठावान कार्यकर्त्यांनी केले आहे. त्यास प्रतिसाद म्हणून आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे pusad कार्यालयावर आमचं ठरलंय, आमच्याशिवाय कोणीच नाही अशा प्रकारचा फलक सर्व जनतेचे लक्ष वेधून घेत आहे.